नमस्कार, मी प्राजक्ता. तर मी घेऊन येणार आहे सिरीज मे महिना आणि आजोळ. ही माझ्या लहानपणीच्या आठवणीची, खास करून मे महिन्याच्या सुट्टीचे, उन्हाळ्याच्या सुट्टीचे या आठवणीचा जो ठेवा आहे हे मी छोट्या छोट्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तर त्यासाठी हे व्हिडिओ असेच पाहत राहा. तर आजच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे फणसाची गोष्ट. तर मे महिना आणि फणसाची माझी आठवण ही आहे की ज्या ज्यावेळी मी आजोळी जायचे, माझा आजोळ आहे कोल्हापूर जिल्ह्यात ऐनापूर गावामध्ये. तर माझी आजी मे महिन्याच्या सुट्टीत शेतातून आमच्या सर्व भावंडांसाठी खूप फणसं घेऊन यायची आणि मग फणस घेऊन आल्यानंतर ती तिच्या हाताला तेल लावायची. नंतर ज्या विळीने आपण फणस कापणार आहे त्याच्या पातीला तेल लावायची. आम्हा भावंडांना जे आम्ही खाणार आहोत नुसते बसून त्यांनासुद्धा आम्हाला हाताला तेल लावायला सांगायची, कारण फणसाचा चीक चिकट असतो, हात खराब होतात, त्यामुळे ओघाने कपडे पण खराब होणं आलंच, मग आईचं काम वाढवणं आलं. तर ह्या सर्व गोष्टी आधी करायची आणि बरोबर फणसाचे दोन भाग करायची आणि मग त्याची भकलं करायची. आम्ही कोल्हापूरमध्ये भकलं म्हणतो, म्हणजे वेगवेगळे छोटे छोटे तुकडे, आणि प्रत्येकाला द्यायची. मग आम्ही त्यातले बरोबर गरे निवडून मोठ्या मजेने खायचो. मनसोक्त आम्ही फणस खाल्लेले आहेत, फणस, आंबे, काजू म्हणा. तर ही माझी आठवण खूप निग म्हणजे खूप मला ही जी आठवण आहे फणसाची, आजही मी फणसाला पाहिलं की मी या आठवणीमध्ये रमते. तर ही ती खासियत आहे. आणि त्याचबरोबर फणसाचे जे गरे असतात, गऱ्यांच्या ज्या बिया, आठळ्या ज्याला आपण म्हणतो, तर त्या खाताना त्या उष्टावतात, पण जरी उष्टावल्या तरी त्यानंतर त्या गरम मिठाच्या पाण्यात उकडून घेऊन त्याची भाजी बनते, अप्रतिम लागते. मला आजही ती तितकीच आवडते, खूप टेस्टी असते. तर ती भाजीसुद्धा बनायची. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा सदुपयोग व्हायचा आणि ते खाण्यात, त्याची मजा घेण्यात एक वेगळीच मजा होती. कधीच आपल्याला जीवनसत्वे, न्यूट्रिएंट किंवा डेफिशियन्सी झाले नाहीत, कारण आम्ही अशा प्रकारचे वेगवेगळे विविध फळं, भाज्या खात आलो आहोत. आणि हा तो माझ्या आठवणींचा अमूल्य ठेवा आहे. त्यामुळे आजही कुठे मी फणस पाहिला तर मला माझ्या आजीची आठवण येते. आजीचे ते सुरकुतलेले हात, आम्हाला फणस खाऊ घालण्यासाठी तिचे ते कष्ट, तिची ती मेहनत, आणि तरी तिच्या चेहऱ्यावर आनंद, समाधान. जेव्हा आम्ही फणस खायचो ते पाहताना ती खूप आनंदी व्हायची, तृप्त व्हायची. तर हे जे आहे हे मला खरंच माझ्या आजीची आठवण देतं. आज माझी आईची आई, आजी म्हणजे माझ्या आईची आई, आज माझी आजी हयात नाही, पण ह्या सर्व आठवणी आजही मी फणसाला पाहिलं, उन्हाळ्याच्या सुट्टीत गावी कोल्हापूरला आले की मला आजही सर्व जसंच्या तसं अगदी माझ्या डोळ्यासमोर उभं आहे, माझ्या मनात ते कैद झालेलं आहे. तर ह्याच पिढीने आपल्याला घडवलं आहे, त्यांचे जितके आभार मानू तितके कमी आहेत. तर फणसाची ही गोष्ट माझी होती, माझी आठवण होती. मला माहिती आहे आपल्यापैकी बऱ्याच जणांचे खूप छान छान अनुभव असतील. तुमचे काय अनुभव आहेत ते मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की द्या आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.